हा अरे झालं कसं का वाटोळ तिथं. हा मागवा मागवा. ए हा म्याला धावणार ता कोण कोणाचा वाचतो. हॅलो, हा ब- बबे बोल. आवाज येतोय ना? हो, मी इथे गुरा आणल्यात ना, गुराकडे आणला. काय तर परवाच? अगं नाही विचारलं मी. आता पाठी लागून पण फायद्याचं नाही आहे. आता ते आपल्यापर्यंत सांगतील त्याच्यावर आहे. होय, बरोबर बोलतीस आहे. अगं, पण माझं काय वाटोलं करायचं ठरवलं नका काय? हा, वाटोलं करायचं ठरवलं. उद्या चांगलं झालं तर ठीक आहे, वाईट झालं तर लोक बोटा दाखवतील. चांगल्याचं चांगलं झालं तर चांगलं म्हणणार नाही. न- ज- दु- जग दुनियाची रीत आहे. तेच म्हणता मी घाईवर येऊ नको. हां, तर आपल्या परीने आपल्या मताने सांगतील ना तर होय म्हणायचं. सारखा फोन करू नको. न आम्हाला आम्हाला पण शरम वाटते ना. वयाच्या गोष्टी तर भगवंतानं जिकडे तिकडे सगळ्यांच्या गाठी बांधून ठेवला नाही. हे? हे? होय, त्या घडायच्या घडते. हं? चालेल चालेल. हो, मी मी रागात आवाज बोलला म्हणून काय राग मानून घेऊ नको. ऐकलंस? हं, हं. चालेल, मी मी नंतर फोन करतो. ऐकलंस? नंतर फोन करतो. हे गुरं ऐकत नाही आता साजावलं ना.